चला मग मित्रांनो, रात्रीच्या वेळी अंजनावळे गावामध्ये तुफान असे वादळ बघू शकता तुम्ही. मंडप कशा प्रकारे आहे आणि भोंगीसुद्धा भरपूर अशी वाकलेली आहेत. बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकतात. आता आपण मंडपाकडे गेलेलो आहे. आपण मंडप तुम्हाला दाखवू शकतो. संपूर्ण असा मंडप दाखवून कशा प्रकारे फाटला आहे व किती नुकसान झाले मंडपाचे, हे तुम्ही संपूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहेत. चला मग मित्रांनो, आपण मंडप पूर्ण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणे कशा प्रकारे फाटलेला आहे. बघा, अशा प्रकारे मंडपाची भरपूर अशी नुकसान झालेली आहे. आणि रात्री 10 वाजता तुफान असं वादळ आल्यामुळं मंडपाची भरपूर अशी नुकसान झालेले आहे. बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मंडपाचे कशा प्रकारे नुकसान झालेले आहे आणि पूर्ण असे नुकसान मंडपवाल्यांचे झालेले आहे बघा. आणि आत्ता पावसाचं वातावरण पण झालेलं आहे, तुम्ही बघू शकतात. हे बघा तुम्ही, पूर्ण असे नुकसान झालेले आहे, त्यांचे मंडप पूर्ण फाटलेला आहे. अशा प्रकारे पूर्ण व्हिडिओ तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल कशा प्रकारे मंडपाचे नुकसान झालेले आहे. बघा, पाहू शकतात. आणि आज पण शक्यता पावसाची असू शकते असं वाटतंय. बघा, तुम्ही पाहू शकतात, नुकसान ही भरपूर अशी मंडपाचे ते मंडपवाले झालेले तुम्ही बघू शकता. व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. ताडपत्रिकासुद्धा एक जागी गोळा झालेली आहे सगळी वाऱ्याने. इतकं भयानक असं वादळ आल्यामुळं मंडप पूर्ण असा फाटून गेलेला आहे. तुम्ही पाहू शकतात, इकडं नवरदेवाचं घर आहे. आणि हे बघा, पूर्ण असे मंडपाची.